आहे आहे, हे बघ, मी लेकराला गाडा आणलाय. बघ कसला भारी आहे, बघ कसा दिसायला इकडून वरून खालून बघ ना जरा, ह्याचे टायर बघ ना, इमानावणी कशी आहेत. हे बघ ना, हेलिकॉप्टर उतरले हे बघ. उई, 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 कसा आहे डिशिक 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 उई, गाणे लागते त्याच्यात. अरे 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 भाई, गाण्याला काय झालं? इदुळा इदुळ ट्रॅक्टर तर चांगलं होतं.
माय माझ्या वासराला किती बारक्या भावाची काळजी आहे गे. लेकरानं माझ्या पाळणा आणला. कसा आहे बाबा ही?
अगं आई, या लहान भावासाठी नाही, या माझ्या होणाऱ्या वाघासाठी आणला, वाघासाठी.
माय याच्या उरामध्ये गदगदा पाणी उकळीलं वरा हो, सगळ्या गावाचं गारव्या गुरव्याचं.
माया माझ्या दिराच्या उकळण्यापेक्षा तुमच्या एका लेकाच्या उकळा की जीवामध्ये गदा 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 पाणी.
खुशाल लग्न व्हायच्या आधीच लेकराला खेळायचा गाड्या घेऊन आलाय. माय काही येडं बिड झालं का काय बघा माय ह्याला.
अहो आत्या, ह्याला काय फॅट फीट बसला का काय? लग्नाच्या आधी गाडा आणला लेकराला खेळायला. ह्याला जाणत्या जोशापाशी घेऊन जा जरा. येड्यावानीच करायला लागला, उतावळा की बावळा झाला.
ए डंगरे, कालवा करू नको, नाही तर डोक्यातच घालीत असतो गाडा, जीवत मारून टाकीत असतोय.
डोक्यात घालीत असतोय.
अगं माय, मला ह्याच ना जाणत्या जोशीचं तर काय वाटना गेलं या, पण येरमाळ्याच्या जत्रेमध्ये याला नेऊन सोडावं माहिती तर येडे माणसं असते तर.
लावा नाना फोन आणि काढा माझ्या लग्नासाठी लोन, खाऊ द्या अख्ख्या गावाला नुतकी भात.
अरे नुतकी नसते रे बाबा, नुकती भात असते, नुकती भात. आधी नीट बोलाय शिक बाबा, नंतर त्याला लग्न कर. लोकांच्या लेकराचं का वाटोळं करायचं का घरामध्ये आणून? तुझं बोलणं असलं, वागणं असलं, राहणं असलं.
काय गडबड आहे मग?
गडबड नाही नुसती, सगळी गडबडच गडबड आहे. ही तुमचा गाबरू लग्न होण्याच्या आधी पाळणा घेऊन आले ते झोका काय गाडा लेकराला खेळायला. मला वाटतं त्याच्या भावाला आणलाय काय की त्याने स्वतःच्या लेकराला आणलाय गाडा खेळायला. इतका लांब दिमाग गेला ह्याला. पोरगी द्याय ना कोणी.
तिच्या मायला.
तिच्या मायला नाही त्याचं मिटवा काय आहे तर ती ती पागल झाला, फॅट बसलाय त्याला.
ह्याला ह्या ह्या कुत्र्याचं लग्न करायचंय का?
मला डुकर म्हणा, बोकुड म्हणा, बैल म्हणा, म्हणा मला कुत्र, पण माझ्या लग्नाचे तेवढे हलवा सूत्र.
कत्री.
हाना मला कत्री, हाना मला कत्री, पण तेवढं मला बायको द्या मुत्री.
अरे ए, अरे काय करतोयस? अग ह्या का तोंडाला कोण पोरगी दिल का?
या काळ्या मातीचे काळे लेकरं आम्ही, या काळ्या मातीचे काळे लेकरं आम्ही. मी माझ्या बायकोचं नाव ठेवून श्रीवल्ली, मी झुक्या का नाही साला. काळे भंगारे भंगारू.
नाना मी कुठे आहे?
अरे नान्या नान्या, अरे नान्या, अरे पोरग गेलं की वायाला तुझं. अरे काय बी बरगळायला लागलंय की बाबा.
अहो अहो पोरगा आपल्याला वाया गेलं की हो, ह्याचं कुणासोबत तरी का होईना मूत्र बडवावं लागतंय आपल्याला आता.
माझ्या दिराचं बनवा मुतूर, माझ्या दिराचं बाडवा मुतूर आणि जाईन पिक्चर बघायला लातूर.
असा कसा जाईल बडवल्याशिवाय मोहतूर?
मी दुकानातून जाऊन आणली पळत पळत जाऊन अंडी. नाना मी दुकानातून जाऊन पळत पळत आणली अंडी. मला करा ना बायको बांडी, करा ना काहीतरी.
अरे लग्न झाल्यानंतर ह्या तुझ्या नाण्यासारखी तुला रोज घासावी लागल भांडी.
ही म्हातारी मदतच काय ना काहीतरी बुचकड घालतीस बाबा, काकला तरी काय ना काहीतरी करतीस बाबा.
अगं ए म्हातारडी कशी बरगळतीस काही बी ग, म्हणजे त्यानं पुन्हा माझी पुती ओळखू चांगली. इकडे
शेंबडाचा आवाज येतो का?
शेंबूड शेंबडाचा आवाज येतो. तुला बांडी बायको करायची, तुला बांडी बायको करायची.
अहो नका की मारू लेकराला. अहो
अरे राहू दे, अरे राहू दे, अरे राहू दे, अरे सोड, अरे सोड, अरे सोड.
थांब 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 थांब, उभा राहा उभा राहा उभा राहा म्हणलंय तुला मी.
तेव का तेव का तेव का बघा
थांब थांब, एकच कुपूर खिळी घालू दे मला, कुपूर खिळी.
पॅन्टीला काय करदोडा बांधलाय, कसं करावं ह्याचं लईच अवघड झालं.
थांब थांब,
अहो सोडा की
बांडी बायको करायची होय तुला बांडी. माझ्या वेळेस बोलला लागलास मग तुझं ऐकायला लागलोय ऐकायला लागलोय. अरे बा
तू घाशी जा की तुझी आणि तुझ्या लेकाची भांडी.
सुन आल्यावर.
म्हातारडे पायामध्ये बघितलंस काय ते?
म्हातारी बांडी.
कोपालुरी आहे, कोपालुरी. कोपालुरी म्हणजे कळलं का? कोल्हापुरी.
हा हा, काय करशील रे?
हा
लय नखरे दाखवायलास का?
उभा राहा, उभा राहा,
बोल.
उभा राहा. एवढं शर्ट आहे होय. बरं मग कामाधंद्याला जायचं ना, मग कामाधंद्याला जायचं ना.
ए my shirt फाडू नका, अजून माझ्याच मागे लागायचा.
ए शर्ट नको फाडू.
अहो इतक्या कुपूर खिळ्या घातल्यावर पोरगा एका दिवशी जीव सोडून देईल.
माझ्या दिराला जर बाबा काय झालं तर मी तुमच्या सगळ्यांचे नाव घेईन, कळलं का? त्याला एक तर अंगाला शिपीला खटीला म्हणलं तर त्याला मांस नाही आणि त्याला जाय का वरून कोकून खिळी घालायला लागला.
अहो नाना झालं की मला 25 वर्ष माझं पडत आलंय टक्कल. अहो नाना झालं की मला 25 वर्ष पडत आलंय माझं टक्कल. मला करून द्या ना बायको घालून मला अक्कल. ए नाना नाना ओ काय दाढी बसली बाबा नाना. फुटला का काय?
गोड अंड मला चांगलं बोलवायला लागलंय वरचीवर. नाना करू करू मी काय बोलणारे मुरत आहे काय? हा माझ्या नादी लागलं तर बाबू असा खस खसा उभा चिरून टाकेल तुला. लय बोलल्यावर इधर उधर.
काय नाही त्या पोराचं खरं 2-3 दिवसात जातंय वाटतं वरी.
पोरगी बघा म्हणा लागले, पोरगी बघा, कुठली बघा का पोरगी ह्याला?
मग काय तसं सोडून द्यायचं घरामध्ये?
मग ह्या डंगरीचं काम नाही का पोरगी बघायचं?
तुमचं काम नाही का बाप म्हणून?
अरे बाप आहेस की बापन माय आहोत की, जरा जाऊन कुठे पाहुण्याला चौकशी करावी. 17 असं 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 असंच करून काय रे, तसं तुला वाटतंय का काय?
त्याला
त्याच्यापेक्षा तरणा झाल्यावर
तुमच्या असल्या लाडानंतर पोरग एवढं ही झालंय की बिघडून गेलंय अख्खं.
बाबो आमचा लाड.
माय त्या नवरदेवाचा बापच नटायलाय माय खरडून मरडून, जणू काय ह्याच लग्न करायचंय. अरे बाबा त्याला पोरगी सांगितली होती, गेला का नाही तुम्ही बघायला?
माय मावशी, मावशी तुम्ही म्हणला होता माझ्या दिराला एक पोरगी बघितली या, ती कुठे बघितली या?
काय झालं? आता कुठं बघितली? तुम्हाला गावाचं नाव सांगितलंय, सगळं सांगितलंय, चांगल्या घराण्यातली हाय, सुशिक्षित घराण्यातली हाय म्हणलंय. आता मग तुमचं जायचं कर्तव्य नसतंय का बघायला?
मावशी
का मधावरती झालं म्हणजे काय मधावरत्याच माणसानं सगळं करायचं असतंय का?
तुमच्या पाया पडते बरं तेवढं.
ए माय नको बाबा पाया पडू, ए बाबा होईल तुझं लग्न.
मावशी तुमच्या
आग माया आहे का? हे बघ की कसं आहे पाहुणी बाईचं.
काय मावशी,
मावशी मी पण तुमच्या पाया पडतो
आता काय करावं माय? आव नका माय पडू पाया माझ्या.
मावशी फक्त तेवढा मेळ लावा, मी तुम्हाला चांगली अशी नाटी नाटी घेते, नाटी नाटी
काय करावं बाई आता?
आणि मी तुम्हाला आहे का कोपरपुरी घेते.
घेते, किती नाटी.
हो, मी तुम्हाला
कोपापुरी ती काय असतंय कोपापुरी?
हा
मी मोठ्या गाडीत नेतो मावशी, मी तुम्हाला मोठ्या गाडीत
आता मला कळलं तर पाहिजे की.
जाऊ दे मला कळत
नेतो.
अरे होती का तू?
कोपालुरी, कोपालुरी म्हणजे कोल्हापुरी.
हा
हा
अरे ठिकाणाला
कोल्हापुरी,
कोल्हापुरी चप्पल होय.
बस रा जरा, ठिकाणाला बस.
हा एकदम
अगं तू काय घेतीस?
अहो
भारीतली घेते.
बरं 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 बरं.
मावशी, वाकडे तिकडे कोणती का पोरगी असं ना ती आणा घरी, पत्ता फिता सांगा मला, सगळं करते मी.
अहो
ह्या दोघे तरी तुम्हाला घ्यायला लागत, मी तुमच्या मालकाला बी घेते कपडे. आधी ह्या पोराचं बघा,
आम्ही तुमच्या सगळ्या लेकराला घेतो ना मावशी.
माय मला काही करू नका, ह्या का म्हणला तेवढंच मला केल्या परमाण आलं.
तुमचे
तुमच्या लेकराचं बघा उजवून भाजवून काढायचं.
बघा आमच्या नानाली सांगा जरा.
एकदा ह्यांना होरपळून टाकू द्या.
सांगितलंय की कवा जातील बाबा सोयरी खोवून.
आता तुम्ही मध्यस्थी घातली, आता आम्ही जाऊन तिथं काय रटा खाऊन यायचेत का? हे असलं लिकरू तिथं घेऊन जायचे म्हणल्यावर त्या दुपारा रपके देऊन लोक आम्हाला वापस लावतील की.
चला की मी बी येते.
सुशिक्षित म्हणल्यावर मग आपलं काही खरं नाही.
मग आता असलं पोरगा म्हणल्यावर मग पोरगीच कशी मला बघायला लावली? मला बी रटेच खावे लागतील की.
मग कपडे घ्या म्हणलं तर खाऊन घेतो.
मग आता ह्याला थोडं तब्येत बनवावं लागेल, चांगले कपडे लुपडं घ्यावं लागते मला आता.
हे बघा, हे बघा हे शर्ट.
बघा ते तुम्हाला काय करायचंय, माझं सांगायचं कर्तव्य आहे. मी विचारली अकरा बाळाची माय हाय म्हणून एक आणली सोयरी तुमच्या पोराला. तुम्ही लय पोरगी बघा पोरगी बघा करायला लागला म्हणून आणलंय, तर तुम्ही आता तिसरंच भरडायला लागला, मग त्याला माझी काय चुकी आहे सांगा आता.
केवढी भारी स्टाईल आहे, काय म्हणालेत ना
स्टाईल म्हणल्यानं पोरगी भेटत नसती बाबा, ते स्टाईलच कर मग आयुष्यभर तू.
ही काय स्टाईल काय कमी काय?
अगं हे बघ की कशी कशी 17 ठिकाण.
आता साधी टाईल आहे का ते गाडीची चावी आहे कमरेला
ताई ताई नाही काय
अरे बघ ना.
खावलेली, ती हालती लुकू लुकू, त्या गुडघ्यावर पॅन्टी फाटलेली आहेत.
अहो मावशी ती जाऊ द्या, ही 17 ठिकाणी टिकड बघा की एवढायले.
मावशी गबासा की आमच्या नानाच्या गाडीची गबासा.
आता गाडीची चावी असली म्हणजे तुमच्या नानाचे कशा बरं खावी.
अरे बघ हे तो
चावी इकडे, इकडे चावी.
चावी दे गं. ते बघ, ते
हे असले
बघ काय मुळमुळ रडायला लागली तर.
रडाय बी लागलं माय.
बायावनी.
आवाज नुसतं रडायचं धरलंय वय माय, लग्न करून देना गेलात म्हणून मला तर असा कटाळा कटाळा आलाय बघा. सटा सटावून घेऊ वाटायला याच्या पुढे.
चांगलं आहे माय, चांगलं आहे. मग हे असलं कसं करायचंय?
तुम्ही आला काल मस्त कळ लावून गेला आमच्या घरामध्ये पोरगी आहे म्हणून. कुठं तरी कोणत्या गावाला म्हणला होता पोरगी आहे,
हाय की मग?
भोकर गावाला, भोकर गावाला म्हणलंय ते.
कुठल्या भोकाड गावाला पोरगी आहे म्हणला.
मग आता कुठं
मावशी
मग यायचं बघायचं
सांगायचे
हे बघा,
सांगायचं आम्हाला, त्यांना फोन लावून द्यायचा.
बघा माय. आता पाहुणे तर पायावर दंडवटच घ्या लागल्यात.
पण लग्न करून द्या.
अगं माय तुम्ही चला माझ्या संग,
अगे म्हातारडे काय झालंय त्या मावशीच्या पाया पडाय तुला, उठ.
उठा माय.
चला मी येते संग, काय व्हायचंय ते होऊ द्या.
हा जरा असं काहीतरी बोलावं, असं काहीतरी म्हणावं. हा
एकदाची किरकिरी.
चला आता उद्या त्याला जाऊ सोयरीकीला.
अरे असं नसतंय ना, उद्या आहे ना.
पोराला तर निवड तवा हातात पाणी घेतलंय ग माय.
एका जागेवर जरा गप्प उभा राहा, एका जागेवर गप्प उभा राहा इथं.
असं का नाही
अरे इथं इथं जरा खूप की जरा माणसावानी
अगं माय सगळे त्याला चिडचिड करू नका की एक अर्ध्यान
चिडचिडच करायलेली आहे का?
अहो आम्ही त्याला एवढं चिडचिड करून सुद्धा पोरगाला जर अशी काडीची सुद्धा त्याला लाज नाही म्हणल्यावर
काय ती लाज नाही पण अकल बी नाही त्याला नीट.
येईल येईल लग्न झाल्यावर येईल बाया, जाऊ द्या समजून.
कुशाल मस्त. कुशाल मागाशी काय म्हणतोय, नाना पळत पळत गेलो मी दुकानातून आणायला अंडी, नाना पळत पळत गेलो मी दुकानातून आणायला अंडी, आणि मला पोरगी द्या बांडी.
हा हा हा
बांडी
ही
बघा आणि
बाई
ही असं.
पुन्हा मावशी नाही का, मावशी पुन्हा नाही का लग्न झाल्यावर
खैरे बांडी पुरीवर आलाच का बाबा तू बी? खैरी बांडी कशाला म्हणतात? बांडी तोंड फुटलेलीला म्हणते.
ऐका की अगं मा
मायो गब्बा साहेब बाबा, अय गब्बसा.
हा.
मावशी पुन्हा लग्न झाल्यावर आहे का या नाना सारखी घासावी लागन
मग करा काय करायचंय आम्हाला, द्या करून तसली.
पाया पड, पाया पड,
भांडी.
बाबा एकदा पडलात बास रे, फुटते माय गुडघे तुझे.
पड पाया.
होती होती तुझं लग्न होत रे बाबा, बास कर.
अरे
होतंय,
हा उद्या त्याला चला जाऊ आपण.
माझं लग्न होतंय म्हणते की.
हा आता काय, हा लवकर उरकायचं.
ए उद्या तुझ्या उद्या माझी चांगली इस्त्री पांढरं शर्ट
माय तुमचं चालू आता त्याचा बघा आधी.
तुझ्या पाया पडते,
का?
आमची म्हातारी पाया पडली तर संपला विषय.
मला पाया पडते की तिथे गेल्यावर काही इधर उधर करू नको माय, आणि उद्या जास्त नखरे करू नको.
हा
त्या वाळे बघा कतरी का रे?
ने झुकेगा नाही साला.
काय माहिती एक कत्री आहे माय तुमची, कत्रीन
कतरी मारू मारू
ही मस्त कतरी.
पिसाळली कुत्री,
काय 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 काय?
कत्रीन पिसाळली कुत्री.
ए ए कालवा काय सांगितलंय मी?
काय म्हणते मी, तुमचं काहीच नाही, वाकडे तिकडे घालून चालायचं.
उद्या माझी नवी लुंगी करकरीत इस्त्री करायची आणि इस्त्री
अय
ना माता
करून
अरे बाबा सोड.
इवाय दादालाच घेऊन चला नटवून खटवून, त्यालाच बघा
हा शर्ट माझं
आले माई पुरगुल
पोरगी एखादी.
अरे बाबा काळ्या
करकरीत पांढरं शर्ट इस्त्री करायचं.
त्या पोराचं बघायचं ठेवलंय ना आपलंच
तोंडाच्याला जरा
आपलंच बघायला लागले तर.
काढा तुमचा आणि शिकू द्या आमचंच हाय माय.
जरा त्याला गोर करू काय, जरा त्याची कठीण बिटीन करू ना, ती बघी बोकडावर दाढी वाढलेली काढू ना,
त्याचे केस उद्या सकाळी जाऊन चांगले मशीन लावून अशी बाथरूम द्या, टार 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 टार.
टकलं करायला लावते बघ जरा.
हा त्याशिवाय नाही जरा त्याची जरा थुमथुमी जिरायची.
हा
हा इथं दोनच दाणे आले तिथं खाली, ती बाजारावं
बघ की कसं आहे
नका माझ्या लेकराला तसं काय म्हणू,
स्टाईल आहे ना ती, त्या स्टाईलला काय म्हणायचं
काय हाय
मळू बघ.
ना.
नाना, काय काय थांब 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 काय हाय
गुणाचं हाय लेकरू लई.
आता माय
इकडे इकडे
अरे बाबा का बसे.
मारायचा तरी कसा आहे सदा पोरगा मरून जाईल किती
जानू.
स्टाईल आहे वय.
राहू दे माया, राहू दे ग.
लग्न व्हायच्या आधी. ती बायको बरदा यायची तर लांबच राहिली.
बाबा
हे बघ.
वा, असल्या ह्यांच्या लाडानं तर पोरग ही झाले
त्या दाढीला सेप देऊन या दोन केसाला सेप देऊन या.
काय लाड करायला लागल्या त्या, काय काकाला घेऊन हिंडायल्यात काय?
व्हायचं होऊन बसले. त्याला उगा रमायची पॅन्ट काढती, पॅन्टची बघा स्टाईल, ती फाटलेली पॅन्ट घालून हिंडत ती.
हाय पोरग दिनस घालत असता.
हा लेकरू दिनस
हं?
अरे बाबा, तू
हाया.
फाटलेले स्टाईलचे आहे.
चांगले चांगले नवे कपडे घालतोस, नवे कपडे घेऊन येतोस, तसं लेकराला बायकोला आम्हाला काय कपडे बिपडे घेऊन येत जा का? नुसतं स्वतःच बघायचं, घरामध्ये माणसं नसल्यावानी.
होय की ना ना म्हण ना ना.
नाना
नाही नाही, ते भांडे घासलेलेच बरे होते नानानं.
हा हा.
नाना बोलते, नाना सांगा नाना.
ना ना.
लग्न झाल्यावर कसं भांडे घासायचा तेच तुला परवडत
हा.
चांगलं हाय बाया, आम्हाला
होतं.
अगं तुला बाकीचं बोलूच नको म्हणतोय का, तुला बाकीचं बोलूच नको ग.
हाय रटे खायची बारी ही वयाच्या पुढे.
लोकांसमोर काही बी त्या मावशी अख्ख्या गावामध्ये जाऊन पियार त्याला.
नाना काल गॉगल आणला.
काय माझं बंद हाय बाबा विहिरीत बसायला.
आज नाना काल गॉगल आणलाय.
चला चला मावशी, उद्या या सकाळी. चला कामाला लागा बघा तुम्ही सगळेजण. हे सगळं आत.
चला माय चला.